नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेख क्रमांक 19, 19 जानेवारी. सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः. हे सगळ्यांनी आनंदात राहण्यासाठी जे वेदांमध्ये वाक्य आलेलं आहे त्या सगळ्याचा पुन्हा संबंध या पंचसाधनांशी किंवा वेदांशी कसा येतो हे सांगते. तशी तर वेदांची व्याप्ती प्रचंड विस्तृत आहे. अग्नीला वृषण असं म्हटलं गेलं आहे. सर्व सुखांचा वर्षाव करणारा तो वृषण. अग्नीला स्वामी म्हटलंय. तो सर्व व्यापक इतका आहे की जड चेतन सर्व सर्व पदार्थात तो सामावलेला असतो. अगदी पाण्यातही अग्नी असतोच. आणि म्हणून ज्या वाणीने भक्त अग्नीची स्तुती करतात त्या वाणीत पण तो अग्नी अभिव्यक्त असतो असं म्हटलं जातं. म्हटलं जातं म्हणण्यापेक्षा आहेच. या जगात कोणती वस्तू, व्यक्ती, प्राणी, पदार्थ, वनस्पती आणि आपण निर्माण केलेली एखादी वस्तू अशा कशातही अग्नी सामावलेला नाही असं नाहीच आहे, आहेच. म्हणजे अशा सर्वसमावेशक अग्नितत्वाला अग्नि उपासनेने 100% आनंद मिळतो आणि आपल्या नाना उपासकांना तो विविध वस्तू पुरवतो, आशीर्वाद देतो, शुभाशीर्वाद देतो. मग नित्य अग्निहोत्र केल्यानंतर किंवा नित्य यज्ञ केल्यानंतर यज्ञोत्तर अग्नीला प्रार्थना करावी असं वेद म्हणतात. आपण तर आपल्या काय इच्छा वा आकांक्षा आहेत त्या तर बोलतच असतो, परंतु त्या अग्नीला काय प्रार्थना करावी असं वेदांनी सांगितले की जीवाला सुख देणारे आपण आहात, म्हणजे आपण शंभू आहात. अत्यंत मंगल स्वरूप असणारे आपले स्वरूप आहे, त्यामुळं आपण शिव आहात. हे अग्ने, अशा आपण सुखस्वरूप असणाऱ्या आपणास आम्ही वंदन करतो. धार्मिक माणसाला मोक्षसुख देणारे फक्त आपणच आहात. विश्वाला गती देणारे कुशल असे आपण आहात, असं यजुर्वेदामध्ये 1641मध्ये म्हणलेलं आहे. मी ह्या आपल्या या भव्य रूपास वंदन करतो असं पुन्हा पुन्हा अग्नि उपासक म्हणतो. आपणही म्हणूया. अशा प्रार्थनेमुळे साहजिकच आपण कोणाला वंदन करतोय की जो चराचरात व्याप्त अग्नी आहे, ह्या भावनेने मन ऊर्ध्वगामी होते आणि नित्य अग्नि उपासना करणाऱ्या माणसांवर अग्नी मात्र कृपेचा प्रचंड वर्षाव करतो.
आणि बोललेला किंवा न बोललेला प्रत्येक शब्द अग्नी जाणतो आणि त्यामुळं तो साहजिकच तुमचं अंतर्मन जाणतो, उपासकाचं अंतर्मन अग्नी जाणतो. आणि तुमचे हित कशात आहे? समजा माणूस पटकन म्हणतो की अरे मी इतकं करतो तर माझं हे काम का झालं नाही, पण त्यात तुमचं अहित होतं हे नंतर लक्षात येतं. तर अग्नी मात्र तुमचं हित जाणत असल्यामुळे तो हितच करतो. त्यामुळं हव्यासापाठी, लोभापोटी तुम्ही अवास्तव केलेल्या ज्या मागण्या असतात तो अग्नी पूर्ण न करता फक्त तुमच्या हिताचं जे आहे ते उदंड देत राहतो. तो भरपूर यश देतो माणसाला तो, पण ते कमी वाटत असतं कारण त्याच्या मनामध्ये लोभ असतो. पण अग्नी मात्र सतत सतत संथ गतीने का होईना देत राहतो. सहा अति प्रशृण्वे, म्हणजे तो उपासक अत्यंत प्रसिद्ध व कीर्तमान होतो असं अग्नि उपासकाच्या बाबतीत म्हणलेलं आहे. ईशम दधानहा, त्यास अन्न समृद्धी प्राप्त होते. अश्वे वहमानहा, भरपूर पशुधन त्याच्या पदरी राहतं, तो बाळगून राहतो थोडक्यात पशुधन, असा त्यास विलक्षण आशीर्वाद अग्नी देत राहतो. आणि घुमान अमवान सहा देऊन भूषती, म्हणजे तेजस्वी, सामर्थ्यवान व आरोग्यपूर्ण होऊन तो भावी जे आयुष्य आहे ते सुख समाधानात घालवतो, तो निरोगी व दीर्घायुषी होतो. असं ऋग्वेदात 10, 11, 7 अशा रुचेत आलेलं आहे. इतकं जर वेदांनी पुन्हा पुन्हा वर्णन केलं की आपल्या सामाजिक अवस्थेसाठी, राजकीय अवस्थेसाठी, संसारिक अवस्थेसाठी, भौतिक आयुष्यासाठी सगळ्याला आपल्याला आशीर्वाद देणारे असे आहे. तर वेदांना फक्त एक आध्यात्मिक म्हणून शिक्का मारून बाजूला सारणं किती चुकीचं आहे. तर प्रत्येकाची शेवटी जीवनाची धडपड ही जणू चालू कशासाठी असते तर सुखासाठी. मग ते सुखच जर एवढ्या छोट्याशा कृतीने मिळते, फक्त 2 वेळच्या आहुती देण्याने, आणि ते टिकवायचं असेल ते आपल्या हातात आहे. रोज न चुकता न कंटाळता फक्त वेळ अचूक पाळून आहुती द्यायची बस. मग जे वेदांनी सांगितले ते शब्दशः खरं व्हायला उशीर थोडाच लागणार आहे. वेद म्हणतात ते आपण खरोखर कृतीने सिद्ध करू. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः. धन्यवाद.